धन्यवाद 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 यानंतर पुन्हा एकदा आता बघत बसून लावून होती काहीतरी तुमच्याशी बोलते आणि आता डायरेक्ट काहीतरी मागणार आहे फक्त तुम्ही द्यायचं की नाही तुमचं तुम्ही ठरवा फक्त घरी कोण हा व्हिडिओ बघताय ह्याची पण काळजी घ्या सांभाळून पाहिजे तर व्यवस्थित बघा आनंद घ्या आणि येणारी लावून होती एवढंच बोलणार आहे घ्यायचं तर लगेच आत्ताच घ्यायचं डायरेक्ट ऑनलाईन डायरेक्ट ऑर्डर करायची लगेच डिजिटल इंडिया आहे त्यामुळे वेळ घालवायचा नाही येणारी लावणी होती डायरेक्ट एवढंच बोलणार आहे घ्याल कौ राया एक शालू बनारसी जोरदार काहीच्या गजरात स्वागत करायचं आहे आमच्या कार्यक्रमातील लावण्याची लावणी होती नृत्याची बिदली नृत्य वैरी नृत्य अप्सरा संगीता तळेगावकर एक क्या बात, बात जोरदार चला कौन -कौन है शालू घ्यायला शालू कोण घेणार आहे तुम्ही वन्स मोर कोणी घेतला तो शालू घे चला अमेझॉन ओपन करा लगेच ऑर्डर करा ऑनलाइन कोण ऑर्डर करते है? करते का ए बाळा तुझ काम नाही ते शालू खूप जड होईल तुला <laughs> चला यानंतर पुन्हा एकदा ज्या लावणीची बरेच वेळ झाला आपण मागणी करताय त्या लावणीची आता या ठिकाणी घ्यायची वेळ आलेली आहे बरेचसे महिला मंडळी सुद्धा आहेत आणि त्या ता लावणीला या महिलांसाठी आमच्या ताई ते सादर करणार आहेत जोरदार टाळ्यांच्या गजरा एकदा पुन्हा एकदा स्वागत करूया महाराष्ट्राची लाडकी लावणी सम्रादली सुरेखा पुणेकर घेऊन येते झाल्या तिने सांजा झोपलेला का रे असू दे तर लक्षात ठेवा आपण बघताय सुरुशी प्रोडक्शन पुणे निर्मित लावणी सपना प्रसूत नटरंगी नार बिचारा एकटाच चिकना पोरगा ग्रुप मध्ये आहे त्यामुळे थोडासा तो

साजण मागा झाल्या तेनी साजा करू न शिनणार जा वाटता ही गर येणार साजण मा ते मी ग येणारे साजन माझा झाला पिली साून शिंगार साज वाट पाहाती घेणारे साजन माझा वाट पाहाते मी ग गेणारे साजन माझा जोरदार टाळा झालं म्हणजे जोरदार टाळ्या आता कसं लक्ष दिलंय पाठी डिस्टर्ब राहतो तो बिचारा चला म्हणजे यानंतर आपण महाराष्ट्रात राहतो आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये बरेचशा फळांचं उत्पादन होतं आज बरेचसे मंडळी ते जमले तर बस थोडंसं मी तुमच्याशी गुज करणारे मला फक्त पटकन पटापट आहे की आपल्या भारतामध्ये कुठल्या कुठल्या फळांचं उत्पादन होतं आंबा केळी मोसंबी जांभूळ द्राक्ष पेरू डाळीम संत्रा केळी ऐकलं मी पुढे सीताफळ बोर जांभूळ अजून कलिंगड अजून पपई अजून ऊस अजून ऊस फळ आहे लागलेल्या माहितीनुसार अक्रूज मध्ये आम्ही नवीन शोध लावलेला आहे तो म्हणजे ऊस हे फळ आहे अजून काय मला पटकन सांगायचंय या सर्व फळांमध्ये फळांचा राजा कोण आणि या आंबा तयार होण्याच्या आधी काय असते बाई मी लडाची का लडाची कैरी पडाची जोरदार गजरात स्वागत करा स्वीट गर्ल ड्रीम गर्ल फोर अन अदर वन फॉ दरली सोना Mumbai let नंतर एक छोटासा सत्कार समारंभ आपण इकडे घेणार आहोत तर मी विनंती करतो आपल्या स्मृती भवनाचे मेन अधिकारी तसेच ज्यांनी आज आपल्याला एलईडी स्क्रीन प्रोव्हाइड केलेली आहे आणि तसेच आज आमचा आवाज जो तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोचतोय आणि त्याचा तुम्ही आनंद घेत आहे अर्थात आपले साऊंड इंजिनियर त्यांना सुद्धा मी विनंती त्यांनी सुद्धा मंचावर यायचंय म्हणजे कार्यक्रम कोण एक करत नसतो हे संपूर्ण टीमवर्क असतो आणि ही जेव्हा संपूर्ण टीम एकत्र एक येऊन जेव्हा काम करते तेव्हा हा परफॉर्मन्स हा तुमच्यापर्यंत पोहोचतो स्मृती भवनचे अधिकारी त्यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी मंचावर यायचं आहे तसेच एलईडी स्क्रीनचे चालक मालक त्यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा मंचावर यायचं आहे एलईडी स्क्रीनचे चालक मालक आणि अर्थातच आमचे साऊंड होले म्युझिक सिस्टम कार्यक्रमाचा अर्धा अधिक भाग उचलणारे ते म्हणजेच साऊंड एकदा जोरदार डाय झाला पाहिजे साऊंड सिस्टम साठी झाला पाहिजे जोरदार दादा वरती आहे ना दादा ती एक फोटो पण घेऊया हे या कार्यक्रमाचे तीन स्तंभ कार्यक्रमाचे चार स्तंभ एक असतो कलाकार आणि हे बाकी तीन ते म्हणजे स्मृती भवन पाठी एलई डी स्क्रीन आणि साऊंड लाईट एकदा जोरदार टाळ झाला पाहिजे राहिले ते म्हणजेच हा कार्यक्रम आपल्याला लाईव्ह सुद्धा ला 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 बघता येतो आणि हा लाईव्ह युट्यूबवर असणार आहे फेसबुकवर असणार आहे त्याचं काम केलंय आमचे कॅमेरामॅन त्यांना सुद्धा विनंती करतो त्यांनी सुद्धा मंचावर आहे मिलिंद दादा गायकवाड यांना विनंती करतो त्यांनी मंचावर यायचं आहे मिलिंद दादा गायकवाड मिलिंद दादा गायकवाड आपण सुद्धा वर आहे या हे मेन स्तंभ आहेत कॅमेरा टीम लाईट साऊंड सगळ्यांच्यामुळे आजचा ग्रह